नागरिकांनी दिलेल्या शाबासकीमुळे विकास कामे करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळत असते, असे मत माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी व्यक्त केले. आपल्याला कोणताही राजकीय वारसा नाही, विकास कामातून जनतेचा मिळाला आशीर्वाद हीच आपली प्रेरणा असल्याचेही वाकळे यांनी यावेळी नमूद केले. विकास कामे करत असताना प्रभागातील नागरिकांना विश्वासात घेऊन कामे केल्यास त्यांच्याशी संवाद होतो आणि चांगल्या विचारांची देवाणघेवाण होऊन या माध्यमातून चांगले काम उभे राहते, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी गृहशिल्प सोसायटीचे chairman G K. Patil, vice chairman Dnyandev Shahane, doctor Swaroop Magar, Ganesh Mahale, Sandeep Kulthe, Rahul Musale, Ashok Shelke, Gaurav Gugale, Pushkar Kulkarni, Sheetal Aher, Archana Kulthe, Chhaya Gunjal, Pallavi Musale, Vaidehi Dharmadhikari, Mugdha Shukre, Sandhya Patil, Sushma Ugale व सर्व सदस्य, सभासद, नागरिक, महिला उपस्थित होते. विकास कामाची वचनपूर्ती केल्याबद्दल प्रभाग क्रमांक 6 मधील सावेडी नाका येथील सिद्धिविनायक आणि विवेकानंद कॉलनीच्या वतीने बाबासाहेब वाकळे यांचा कृतज्ञता सोहळा आणि नागरी सत्कार झाला. त्यावेळी ते बोलत होते.
घरगुती आणि अत्यंत चांगला असा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी आपले आभारी आहे. आणि दुसरं असं की मी काय बोलणार, माझ्या कामाचा पाढा, माझं पूर्ण कुंडलीच तुम्ही वाचून दाखवली, मग मी काय बोलायचं? असं आपल्या एक घरगुती कार्यक्रमासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतला, तरी पण त्यातलं मी थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण मला निवडून दिलं, आपण मतदान केलं, त्यामुळं मी नगरसेवक होऊ शकलो हे मी कधीही विसरणार नाही. कारण आपण जर निवडून दिलं नसतं, आपण जर मला नगरसेवक केलं नसतं तर मी महापौर बनलोच नसतो. आणि मला आठवतं, पहिली आपली इथं मिटिंग झाली, भागवत असतील सर्वांनीच एक ठराव केला का आम्ही बाबासाहेब वाकळेंना मतदान करणार. म्हणजे जी इतकी तुम्ही मला माझ्यावर बर्डन टाकलं का, अरे मी तर पहिल्या वेळेस या भागात आलो, तरी पण इतकं माझ्यावर ठराव करून तुम्ही सांगितलं तुम्हालाच मतदान करणार, असं इतकं तुम्ही मला म्हणजे आदरपूर्वक सन्मान केला, त्यामुळं माझ्यावर बर्डन तर होतंच. आणि काम करणं हे माणसाने नगरसेवक ह्या अर्थातच नगरसेवक म्हणजे आपली सेवा करणार आहे हे ज्याला समजलं त्याला सांगण्याची गरज पडत नाही. आणि आपण तर इतकं भरभरून मला मतदान रूपी हे दिल्यामुळं माझं बी कर्तव्य होतं की आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त कामे व्हावीत, आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या भागाचा विकास होता होता शहराचा विकास व्हावा. तरी पण आपल्या दुर्दैव होतं का आपल्या काळामध्ये कोरोनासारखी महामारी आली होती, तरी त्यावरही मात करून आपण जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला. आणि हे सर्व शक्ती मला आपल्यामुळं भेटली. मला नेहमी सर्व भेटायचे आणि सांगायचे, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त हे करत राहा. ह्या ताकदीमुळं, आपल्यामुळं मी इथं उभा आहे. आणि एवढा चांगला घरगुती कार्यक्रम मला नाही वाटत शहरामध्ये कुठं. बाकीचे फॉर्मॅलिटी किंवा काय ते होत असतात, पण जितका आत्मीयतेने, जितका चांगल्या प्रकारे कार्यक्रम आपण घेतलात, मी खरोखर आपले कधीही ऋणातून हे होऊ इच्छित नाही. यापुढेही आपण जे जे काम सांगाल, जे जे काही सांगताल ते नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि आपण आता आपला वार्ड झाला, पण शहरासाठी सुद्धा काहीतरी देणं लागतो. या माध्यमातून आपण नक्कीच शहरासाठी सुद्धा चांगलं काम करू. आपला वार्ड चांगला झाला, शेजारचे वार्ड आपण बरेचसे चांगले करण्याचा प्रयत्न केला. 5 नंबर वार्ड असेल, इकडे 4 नंबर असेल, 8 नंबर असेल, आपण महापौर झाल्यावर असं कुठलाही भेदभाव न ठेवता, एकदा महापौर झाले म्हणजे शहराचा झालं, आणि कोणी आपल्याला मत केलं किंवा नाही दिलं तरी ते न ठेवता जास्तीत जास्त कसे कामं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न केला. आणि मला कुठलाही राजकीय वारसा नसल्यामुळं किंवा कोणी हे नसल्यामुळं मी माझा राजकीय वारसा म्हणजे आपले नागरिकच समजतो, हे समजून ज्यावेळेस आपण काम करतो तर नक्कीच चांगले काम होण्याची जास्त शक्यता असती. ते आपण नक्कीच यापुढेही करत राहू. आपण एवढं मोठं मला बोलून सत्कार केला, माझं कौतुक केलं, त्याबद्दल आपले मी कधी न विसरणार असे उपकार मानतो. आणि आपण परत एकदा मी परत हात जोडून विनंती करतो की आपण भरभरून जे माझ्यावर हे आनंदाचा वर्षाव करता तो हा असाच राहावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.